नमस्कार मंडळी.
नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉग मध्ये.
तर
तर आज आम्ही काय करणार आहे
गाईज, माझी इथे ना हत्या झाली. मी काय करू?
इथं गाईज, आम्ही एक रील टाकली होती, ठीक आहे. तुम्ही हे बघा आता, ठीक आहे, ही वाली रील आहे.
इंस्टाग्रामला
आहे आणि ब्रदर्स डे स्पेशल माझ्या भावासाठी बनवलेला आहे आमरस, नंतर पनीरची भाजी, पुलाव, चपाती, एवढं सगळं बनवलेलं आहे मी. तू काय बघती भवानी? जा ना तू पण तुझ्या भावासाठी बनव.
ही रील टाकली होती आम्ही इंस्टाग्रामला आणि युट्यूबला पण, तर इतकी व्हायरल गेली, खूप सारी व्हायरल गेली. तर ही रील हा 2-2.5 मिलियन गेले व्ह्यूज, कमेंट्स तर खूप आले आणि ही इतकी ट्रोल झाली, इतकी ट्रोल झाली इतकी, त्याच्यामुळे आम्ही हा व्हिडिओ बनवतोय गाईज.
2 मिलियनच्या पण पुढे काहीतरी व्ह्यूज गेलेले त्याला. माझ्यावर गाईज, मला एवढं ट्रोल केलं ना लोकांनी.
तर युट्यूबला पण ट्रोल झाली आणि इंस्टाग्रामला पण ट्रोल झाली. तर गाईज
गाईज, माझं बोलण्याचा इंटेन्शन तसा नव्हता पण
हा तर गाईज ही रील आम्ही टाकली होती ब्रदर्स डेला, ठीक आहे. तर आम्ही ना त्या कमेंटच्या आज रिप्लाय देणार आहोत. इकडे थोडा थोडा फनी कमेंट्स आहेत, खूप हेट केलंय, तर आम्ही कमेंट वाचून दाखवतो, तुम्ही पण खूप हसाल.
खूप काही गोड पण आहेत, खूप गोड पण आहेत.
हा, खूप गोड पण आहेत, खूप खूप.
मी गोडकडेच लक्ष देते, मी त्यांच्याकडे लक्ष नाही.
हो, चालतं.
पण ठीक आहे ना, त्यांनी कमेंट्स तर केली माझ्यावर.
तर पहिली कमेंट आहे, पहिली कमेंट आहे, अगं भवानी फक्त ब्रदर्स डे ला भावान उपकार केलीस का, बनवून उपकार केलीस का दादावर, अशी दररोजचा सगळी फॅमिलीला खावत घालणारे आम्ही व्हिडिओ बनवून टाकत नाहीत. म्हणजे
मी पण दररोज जेवण बनवते, मी पण दररोज व्हिडिओ नाही बनवत, पण ब्रदर्स डे स्पेशल व्हिडिओ होता तो ब्रदर्स आणि कॉमेडी.
म्हणजे हिला त्या दिवशी थोडं असं, आणि तो कंटेंट व्हिडिओ, कॉमेडी व्हिडिओ असंच आम्ही बनवला होता नाही का. आणि तर मी त्यांना रिप्लाय दिलेला आहे की आम्ही बनवतो तसं नाही का, रोज आम्ही व्हिडिओ.
आणि मी रोजच खाना जेवण बनवते, ठीक आहे. मी भात बनवते, चपाती बनवते, भाजी बनवते.
सेकंड कमेंट आहे, भटक भवानी आम्ही पण वाला बनवला आहे. बापरे बापरे बापरे, <laughs> वाला काय असतो, वाला वाला काय असतो, काय असतो?
भटक भवानी, भटक भवानी काय आहे ते सांगा आधी मला यार.
कशावरून तू बनवला आहे पण बोलावलं कशावरून तू बनवला, आम्हाला पण बोलव जेवायला भवानी.
आम्हाला पण बोलवलं जेवायला. हा ठीक आहे.
भवानी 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 भवानी.
भवानी भवानी, माझं नाव भवानी, पण भवानी पण नाव छान आहे. भवानी देवाचं नाव आहे.
तर गाईज ना ते भवानी नाही का म्हणले, भवानी तू काय बघतीस, तू पण बनव तुझ्या भावाला. तर तिथं ट्रोल झाली ती, सगळ्या लेडीच्या कमेंट आले की भवानी भवानी काय बोलली, भवानी काय बोलली, भवानी काय बोलली.
हा, भवानी सगळे मला.
तर मी सगळ्यांना रिप्लाय दिलाय की भाई भवानी ही शिवी नाहीये, है ना, भवानी हे खूप छान नाव आहे, ठीक आहे.
हो हो, त्यांना काय वाटतं मी शिवी दिली त्यांना.
आणि खूप लोकांनी कमेंट पण केलं की भवानी ही शिवी नाहीये, खूप लोकांनी पॉझिटिव्ह पण कमेंट केला, ठीक आहे.
हा हा
तर ही बोलते की आम्हाला पण बोलू जेवायला, ठीक आहे, या तुम्ही <laughs> तुम्ही पण या, ठीक आहे.
हा, नंतर
माझी बहीण फक्त बैल पोळ्याचं असं जेवण बनवते. <laughs> बापरे.
बैलांना खाऊ घालतो या घरच्या.
नेक्स्ट कमेंट आहे, आमची बहीण मम्मीची वाट बघते बनवायला, ती नाही बनवत.
मी पण बघत होते गावाकडे असताना, मी तर स्वयंपाकच बनवत नव्हते.
गावाकडे असं ही पण बघायची हो. आणि आता इथं आलं बनवायला लागली, पण आता इथं मम्मी आली आता नाही बनवत, कधी कधी बनवते.
कधी कधी बनवते. हा,
रात्री बनवते, सकाळी बनवते, दुपारी बनवते, <laughs> तीन टाइम बनवते बाबा.
हो हो हो, म्हणजे ते कधी कधी बनवते, तर पण तीन टाइम घेते, तीन, ठीक आहे.
काय सांगू तुला, माझा भाऊ जास्त जेवण बनवतो.
तुझा नेक्स्ट आहे, तुझा शहाणपणा तुझ्या जवळ ठेव, दुसऱ्याची लाज काढायला आधी पहिले स्वतःकडे बघ.
अरे भाई, मी सगळ्यांना रिप्लाय नाही देऊ शकत. तो कॉमेडी कंटेंट आहे, त्याला सिरियस नका घेऊ तुम्ही. एवढं का सिरियस? जसं की एक एक सांगायचं ह्याच्यावर गाईज, दीदीच्या अकाउंटला एक पर्सनली मेसेज आला, एक डीएम आलाय की मी त्याचा एक स्क्रीनशॉट टाकतो स्क्रीनवर, ठीक आहे, की माझ्या बहिणीला भवानी नकोच बोलू, मला राग येतोय ना तर मी पोलीसकडे जाईल, है ना? मी इथं स्क्रीनशॉट टाकलं, ठीक आहे. माझ्या बहिणीकडे जाऊ म्हणजे बहिणीला भवानी नको बोलू.
मी पोलीसकडे जाऊन.
पण हिनं कधी तिला भवानी बोलले मला हे नाही का? फोन केला, हे भवानी असं थोडी बोलली.
मी पर्सनली नाही बोलले, मी रील बघितली यार. तुझ्या बहिणीला मी कशाला भवानी बोलत, ती कशाला मला तुझ्या ओळखी नाही, ओळखी नाही.
गाईज, इतके हसलो ना आम्ही, आम्हाला काहीच वाटलं नाही एवढ्या कमेंट्सला. भवानी भवानी भवानी.
500 कमेंट आले, 500, 500च्या वर आले.
अरे भाई, आणि खरं सांग भावा, जबरदस्तीची बीड आहे ना हे? ताईला बोलायला तू कन्व्हिन्स केलंय ना? नाही भावा, नाही नाही, आम्ही सगळ्या ते
मी रस बनवला होता, चपाती बनवली होती, पुलाव बनवला होता, पनीरची भाजी बनवली होती.
पुलाव नका हो, हे बनवलं होतं, ठीक आहे.
बनवलं होतं, जबरदस्तीची नाहीये.
जबरदस्तीची रील नाही.
रिअली रिअली आहे, खरं खरं.
एकाने काय म्हणले, आईचं स्वयंपाकाचं क्रेडिट घेताना माझी बहीण. नाही नाही, आमचं तसं नव्हतं. तुमचं असेल पण आमचं तसं नव्हतं.
मी स्वतः केलं होतं, माझ्या मम्मीने नव्हतं केलं.
मजा नाही आली पनीरच्या भाजीची, मटनची भाजी असती तर फुल मजा आली असती.
आम्ही मटन आण, मटन आण.
मटनची भाजी ठीक आहे. नाही मटन, आम्ही मटन नाही खात जास्त, चिकन खातो फक्त.
चिकन आणि मटन काय वेगळं आहे?
या भावानीने कालच भावाला मोबाईल घेऊन दिला. वा वा वा, कॉंग्रॅच्युलेशन, चांगली गोष्ट आहे.
ओ, कॉंग्रॅच्युलेशन,
म्हणजे तिने तिच्या भावाला, हा किती छान ना.
किती सुंदर. हा,
बहीण नाही भाऊ याचं दुःख आहे आयुष्यात. ओके, खूप जणांचे कमेंट आहे की आम्हाला बहीण नाही, आम्हाला भाऊ नाही.
हो, आमचं चांगलं आहे बाबा, बहीण भाऊ. पण मला बहीण पाहिजे होती ऍक्च्युली, मला बहीण नाही यार, त्याचं दुःख आहे मला.
आणि एक आहे, एक कमेंट्स आली, कमेंट्स आली, चल हट, आपण तर आपल्या बहिणीसाठी बनवतो, लव्ह you sister.
मला कपडे पण घालायला भेटणार, पण मी माझ्या भावाचे घालून.
वा, चांगली गोष्ट, चांगलं गोष्ट.
वा वा, माझं पण भाऊ मॅगी बनवून देतो मला, माझा पण भाऊ देतो मला. पण तुला काय वाटतं?
आम्हाला कोण बनवणार बाबा, आम्हाला बहीणच नाही.
बापरे,
बापरे. ठीक आहे, आता आम्ही फक्त कॉमेडी कमेंट्स वाचतो हेटवाले, ठीक आहे. अरे भवानी, तू शहाणपणा काय करते, बापरे, अशा कमेंट आहे आता.
भवानी गाईज, मी खरंच भवानी का? काय काय तर बोलताय तुम्ही, भवानी दिसतीस, काय काय तर बोलताय, तू अशी दिसती तशी दिसती, फटाफट वाच ना.
ग शिवानी, बैल पोळ्याला आणि तुला जर का इतकीच काळजी आहे तर बनते का माझी वहिनी?
बन
बापरे. काय काय काय, हा करते ग शिवानी, शिवानी काय, शिवानी बैल पोळ्याला, बैल पोळ्याला आणि तुला जर इतकीच काळजी असती तर बनते का माझी वहिनी?
डबल वाचती कमेंट. करते ग शिवानी,
बापरे, मी रिप्लाय देतो त्यांना. बापरे.
नंतर दे ना.
बापरे, खूप छान छान कमेंट आले ना. मी या वाचलं, आता कमेंट आलं ते आधी नव्हतं आलं.
हा हा, ठीक आहे ठीक आहे, फटाफट घे ते.
हा ठीक आहे. काय टॅग करा म्हणतोय, लोकांच्या बहिणीला शिव्या देते ही, शिव्या घालते ही.
मी काय शिवी दिली यार, एवढं क्यूट बोलले होते मी.
अरे भाई, भवानी शिवी नाहीये.
तुळजा भवानी,
भवानी हा प्रेमाचा शब्द आहे, प्रेमाने वापरलेला शब्द आहे.
भवानी नाव पण आहे खूप मुलींची.
हा, खूप लोकांची भवानी नाव आहे. भवानी किती छान वाटते शब्द.
तुळजा भवानी, भवानी भवानी देवाचं नाव आहे,
आई जगदंबे, आंबे भवानी वगैरे असे आहेत. माझी बहीण खिचडी बनवते आणि मला भांडी घासायला लावते.
देवाचं. मी पण असंच करते.
असंच करते पण. आता लाईक समजा मॅगी बनवायची की मॅगी बनवणार मी भांडी घासाय किंवा मी बनवणार.
म्हणजे गावाकडे होतं का तेव्हा तर लय मस्त होतं गाईच.
हा, आतलं घर हिनं झाडून काढायचं, बाहेरचं घर मी झाडून काढायचं.
काय करायचं, हा चहा बनवायचा आणि मला भांडी हा,
भांडी ही घाला लावायची आणि भांडी मी घासायचो, असं असायचं
एक रूम ह्याने झाडायचे, एक रूम मी झाडायची, भांडी ह्याने घासायचे.
आमच्या पण असतं. बहीण, सगळ्या बहीण भावात असं असतं म्हणजे असतंच.
आणि लहान असतात ना तोपर्यंतच काही, एकदा मोठे झालं ना मग ह्यांच्या ह्यांना लय अक्कल येते की आम्ही नाही करू शकत.
तू भवानी, तुझा परिवार भवानी, आमचा हीच भवानी, मी भवान आहे.
ठीक आहे, मी भवाना
ही कमेंट कमेंट आली, रील बघते मी भवानी नाही भवान आहे. म्हणजे मुलगा आहे तो भवानी नाही.
भवाना आहे. बघू ना.
पोरांच्या एवढ्या छान छान कमेंट आलेत ना पोरांच्या, बापरे. माझी बहीण बनवत नाही आणि टॅग केलंय, तू शिक थोडं हिच्याकडून, त्यांची आयडी मेन्शन केली, भवानी तू पण शिक थोडं, तू हे कर ते कर, मी भवान आहे भवानी नाहीये.
हा,
पोरांनी खूप छान छान कमेंट, पण पोरींनी काय काय पोरींनी बापरे भांडणं चालू केलं डायरेक्ट भांडण कमेंट मध्ये.
हा आमचा भवाना. अगं बाई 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 बाई, गाणं चालू केलं. मी तर कमेंटच वाचणार काय, मला हार्ट अटॅक येईल बाबा.
हा. तुम्ही तुमची काशी करा पण भवानी हा शब्द खराब नका वापरू. हे देवा, खरं आता काय बोलू यार, जाऊ द्या असं काय.
जाऊ द्या, जाऊ दे.
बरं, इथून पुढे तुमचे व्हिडिओ बघणार नाही.
नाही बघ, पण आता तुझी इच्छा.
अरे आता मग कंटिन्यू आता तुमच्यासाठी आम्ही व्हिडिओ प्रोव्हाइड करतो, कॉमेडी बिमेडी. आता तो व्हिडिओ मुलांसाठी होता ऍक्च्युली नाही का, मी शेवटला म्हणलं की टॅग करा तुमच्या बहिणीला, तो मुलांसाठी व्हिडिओ होता. सो आता काय बोलू आता तुमच्याशी, बघा नाही बघा आता काय.
जाऊ दे तिकडे, बघा बघा, जाऊ द्या.
माझ्या बहिणीला काही बनवता येत नाही, फक्त खायला येतं.
मी
खायला तर सगळ्यांनाच येत असतं, बनवायला येत असतं, फक्त ते नाटक करत असते तेवढं.
काय घर सांगायचं ना तर जेवण बनवायचं काय एवढं अवघड नाही बरं का, बिलकुल पण नाही.
अवघड नाहीये, बिलकुल पण नाही.
काय नुसतं गॅस चालू करायचं, तेल मीठ टाकायचं, झालं.
कसलं पण बनवा, काय पण टाका, म्हणजे एक वेगळी चव येते काही, वेगळी चव. ठीक आहे.
हा, आमचा वैभव तसंच करतो. त्याला म्हणलं ना भात करते, काय म्हणतो माहिती का, मी आयुष्यभर भात खाऊन जगल, रोज वेगळ्या पद्धतीचा भात कर.
हा हा, फक्त टेस्ट वेगळी आहे, म्हणजे टेस्ट
मग कधी कधी तर काय करतो, लाल चटणी, काळी चटणी, मिरची, काळी मिरची सगळंच टाकून देतो.
सगळ्यात चटणी टाकायचं काहीतरी, तुम्ही पण ट्राय करा, सगळेच मसाले टाकायचे, कॉम्बिनेशन कॉकटेल खिचडी बनवायची. तर ठीक आहे, आम्ही एवढेच कमेंट आता हे केले.
बापरे.
भेटूयात नेक्स्ट ब्लॉग मध्ये.
गाईज, खूप जास्त कमेंट आहेत, 500 कमेंट पैकी आम्ही फक्त 10 कमेंट सांगितलं तुम्हाला.
हा,
जर तुम्हाला बघायचे असतील तर जाऊन बघा, पण मला असं काय बोलू नका, ठीक आहे.
रील मध्ये वाचा. हा
माझ्यावर जरा अन्याय होतोय तो तुम्ही अन्याय दूर करा, जरा पॉझिटिव्ह कमेंट करा की बाई तू असं का बोलते माझ्या दीदीला, असं सांगा जरा तिला.
ठीक आहे, तर तुम्ही जावा आमच्या इन्स्टाची रील मी पिन केलेली आहे का खाली आहे ती, तुम्ही बघा ती रील आणि कमेंट वाचा. ठीक आहे, thanks for watching guys.